प्राप्त होतो. अनेक प्रकारची त्या ठिकाणी श्रद्धापूर्वक भगवान परमात्म्याची पूजा करावी. आणि जे पूजेचं साहित्य असतं, जे वाहिलेलं साहित्य आहे, मग ते बेल असतील, फूल असतील, तांदूळ असतील, अक्षदा असतील, ते वाहिलेलं जे वस्तू असतात ना, त्या सुद्धा वस्तू अशा इकडं तिकडं फेकायच्या नसतात. दुसऱ्या दिवशी पूजा करायच्या अगोदर अगोदर वाहिलेल्या वस्तू बाजूला काढल्या पाहिजे आदरपूर्वक. आदराने ज्या वस्तू आपल्या हातात घ्यायच्या, पूर्ण फूल असेल, बेल असेल, अक्षत असतील, ते असं हातामध्ये घ्यायचं, आपल्या डोक्यावरती त्या ठिकाणी धारण करायचं आणि नंतर उत्तर दिशेला ते ठेवून द्यायचं. आता उत्तर दिशा इकडेच आहे ना, हा, उत्तर दिशेला ते ठेवलं पाहिजे. असं का? कारण ते शास्त्र सांगतंय. जेव्हा ब्राह्मण देवता पूजा विसर्जन करतात, उत्तर पूजा करतात, त्यावेळेस नकळत ब्राह्मण देवता म्हणत असतात पहा की उत्तरे निर्माल्ये विसृज्य हा मंत्र म्हणतात. त्याचा अर्थ असा होतो की उत्तरे निर्माल्य, निर्माल्य म्हणजे ते वाहिलेलं, ते जेव्हा उतरवायचे आपल्याला, उत्तर पूजा ज्याला म्हणतो आपण, ते जेव्हा काढायचंय ना, ते सुद्धा आपल्या डोक्यावर धारण करून नंतर ते उत्तर दिशेला ठेवलं पाहिजे आणि नंतर ते वाहत्या पाण्यामध्ये वगैरे, पवित्र पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये ते सोडून दिलं पाहिजे. वाहिलेल्या पूजेचं साहित्याला सुद्धा एवढं महत्व आहे. नाहीतर तुम्ही जर नुसतं वाहतच असताल श्रद्धेनं आणि ते वाहिलेलं जर असंच पायाखाली तुडत असेल तर हे सुद्धा चुकीचं आहे. अनेक असे भाव आहेत की जे आपल्याला या कथा श्रवणाच्या माध्यमातून ऐकायला मिळणार आहे. अंगाला त्या ठिकाणी भस्म धारण केला पाहिजे, भस्म लावला पाहिजे. शिवभक्तांनी भस्म धारण केला पाहिजे, कारण की भस्म भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. भगवान शंकर हे चिता भस्म लावतात. जाळलेल्या माणसाची जी राख असते ना, हा, ती राख भगवान शंकर लावतात, चिता भस्म. पण आपण काही चिता भस्म लावू शकत नाही. मग एखादी भस्माची बोडी जी असते तिचा भस्म आपण अंगाला लावू शकतो, कारण भगवान शंकर सतत अंगाला भस्म लावतात. महादेवाच्या पिंडीला सुद्धा पाहतो आपण भस्म लावलेला असतो. का बरं भस्म लावत असतील महादेव? पूर्ण अंगाला भस्म लावतात. या कृतीतून आपल्याला सांगतायत की बाबा रे, एक दिवस हे शरीर सुद्धा भस्म होणार आहे, याची सुद्धा एक दिवस राखच होणार आहे. मग हे शरीर कसंही असो, ते काळं असलं तरी भस्म होणार आहे, गोरं असलं तरी भस्म होणार आहे. म्हणून त्याची आठवण म्हणून रोज आपण त्याला भस्म लावलं पाहिजे. कारण किती आपण त्याला जपलं किती दवाखाने केले, किती चांगल्या चांगल्या साबणाने त्याला स्वच्छ केलं, हा, तरी ते एक दिवस जाणार आहे.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली.
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
ना कोई अंशुमन होगी, ना कोई शोहरत होगी, ना कोई गुमान होगा, ना कोई गुमान होगा. जो दौलत आज है तेरी वो कल गैरों का धन होगा, दबा देंगे तुझे राख में मैला बदन होगा. तो तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
वाजवा ना टाळी. आवडलं नाही का तुम्हाला? कितीही आपण याचं रक्षण केलं तरी याच्यामधला जीवरूपी जो पक्षी आहे तो एक दिवस शरीररूपी पिंजरा सोडून तो जीवरूपी पक्षी झेप घेणार आहे. म्हणून आपण या शरीररूपी पक्षाला उपदेश केला पाहिजे. कडे लक्ष द्या माझ्याकडे.
माझ्याकडे पहा, आपण कधीतरी शरीररूपी पक्षाला म्हटलं पाहिजे, अरे याच्यातला जीवरूपी पक्षी जर उडून जाणार असेल ना, मग शरीररूपी पक्षाला म्हटलं पाहिजे, अरे तू सुद्धा कधीतरी 9 दिवस सप्ताह चालू आहे ना, शिव महापुराण कथा चालू आहे ना, मग या शरीररूपी पक्षाने सुद्धा घर रूपी पिंजरा सोडून पशुपतीनाथाच्या दरबारामध्ये येऊन बसलं पाहिजे. कारण एक दिवस घररूपी पिंजरा सुद्धा सोडून जायचंय ना, हा जायचंय ना. आपण जात नाही, आपल्याला काढून देतात. एक दिवस आपल्याला घर सोडून जायचंय गड्या. जसा पिंजऱ्यातला पक्षी आकाशामध्ये झेप घेतो ना, अगदी त्याच प्रकारे आकाशी झेप घे रे पाखरा. वा, एकदा साऊंड सिस्टम साठी जोरदार टाळी वाजवा पाहू. क्या बात है, खूप गोड बरं का. अंबडपेक्षाही काहीतरी वेगळं केलंय ना, नक्कीच. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा,
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
तुझ भवती वैभव माया, तुझ भवती वैभव माया, फळरसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेळ घेई कासरा, सोडी सोन्याचा
जय हो. पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवे राणे, दरी डोंगर हिरवे राणे, जा उलाटूनिया सरिता सागरा, सोडी सोन्या.
सोन्याचा पिंजरा सोडी, सोन्याचा पिंजरा सोडी, सोन्याचा पिंजरा.
टाळी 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 मायबाप. एक दिवस जीवरूपी पक्षी शरीररूपी पिंजरा सोडून आकाशामध्ये झेप घेणार आहे गड्या. आपण हा विचार केला पाहिजे, एक दिवस जायचं आहे, म्हणून सतत भगवंताचं नामस्मरण, भगवंताची सेवा ही आपल्याकडून त्या ठिकाणी घडली पाहिजे. भस्म धारण केलं पाहिजे, रुद्राक्ष धारण केला पाहिजे. जे शिवाचे भक्त आहेत ना त्यांनी रुद्राक्ष धारण केलाच पाहिजे. रुद्राक्ष ही एक मुखी रुद्राक्षापासून तर 14 मुखी रुद्राक्ष हे प्रकार आहेत. रुद्राक्ष हे